नमस्कार. आज वृत्त ऑनलाईनमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. आज डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची जयंती आहे. त्यांच्या कार्याने अख्खा महाराष्ट्र चिंबून निघाला होता. त्यांचे विचार एका तरुण पिढीमध्ये नवचैतन्य निर्माण करणारे होते. त्या संदर्भात आज आपण नरेंद्र दाभोळकरांसोबत काम केले ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते बाबा आढाव यांची मुलाखत घेणार आहोत. तर बाबा, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्यासोबत तुम्ही काम केलेलं आहे, त्या संदर्भात त्यांच्या काही महत्त्वाच्या आठवणी वगैरे तुमच्या.
एक तर नरेंद्र हे माझ्यापेक्षा वयाने लहान होते. आमचा व्यवसाय समान, पण मी इंडिकेटेडचा म्हणजे आयुर्वेदाच्या त्यातून पास झालेलो, डिप्लोमा घेतलेलं. नरेंद्र हा बेळगावकडून मेडिकल कॉलेजमध्ये शिकून MBBS झालेला होता. दाभोळकर कुटुंबाचे बंधू 6-7 बंधू ते सगळे, आणि बहिणी त्यांचे 3, आई. तर हे दाभोळकर कुटुंब हे प्रथमपासून देवदत्त दाभोळकर सगळे ही बुद्धिवादी मंडळी वाटली. आणि सातारा, वाई या वगैरे भागात तर लक्ष्मण असेल जोशी म्हणा, किंवा अशी सगळी मंडळी जे बुद्धिवादी चळवळी आहेत त्या चालू होत्या. आता नरेंद्रांचा माझा परिचय झाला. आम्ही सेवादलाशी संबंधित समाजवादी विचाराचे आम्ही, आणि आधुनिकतेचा आमचा मुद्दा, बुद्धिप्रामाण्यवादाचा आमचा, असे संस्थाही होत्या त्यावेळेला वेगवेगळ्या, बुद्धिप्रामाण्यवादी मंच असे वेगवेगळे मंच होते. या दाभोळमध्ये लेखन नाही काय व्हायचं, लेखन नाही व्हायचं. तर नरेंद्र हा धाकटा होता आणि ज्या काळात त्याला तो उदयाला आला त्याच काळामध्ये साताऱ्यामध्ये दलित चळवळ, म्हणजे पार्थ पोळके, लक्ष्मण माने, भटक्या समाजातले अशी बरीच मंडळी तिथे अशी कामाला लागली होती. स्वतः बाबासाहेब आंबेडकर हे तिथे शिकलेले होते. त्यांचं जे त्यांच्या वडिलांची जी फेरी झाली त्या ते शिकले होते. आता थोडक्यात सांगायचं म्हणजे बुद्धिप्रामाण्यवाद आणि आधुनिकता आणि ह्युमननेस असे आहे त्या मानवीय आहे, हे त्यांच्या घराण्यात वैशिष्ट्य होतं. आणि ते नुसतं वैयक्तिकच ठेवलेलं नव्हतं, तर त्याला एक संघटनात्मक हे देणं, म्हणजे तर्कतीर्थ लक्ष्मणदास जोशी हे वाईला होते, बुद्धिब्राह्मण्यवादी मंच चालवायची, हे तुम्हाला आठवण म्हणून सांगतो. विशेषतः राणा चव्हाण म्हणून सत्यशोधक होते ते वाईला होते. त्या वाई सातारा ही ती केंद्र बोला.
20 ऑगस्ट 2013ला डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांची हत्या झाली. त्याच्यानंतर 10 मे 2014ला त्यांच्या हत्येवर एक निकाल येतोय. त्याच्यामध्ये ॲडव्होकेट संजीव पोळानेकर, वीरेंद्र तावडे आणि विक्रम भावे यांची सुटका होती निर्दोष. आणि आज सचिन अंदुरे आणि शरद कळसकर यांना जन्मठेपेची शिक्षा झाली. त्याच्यानंतर परत शरद कळसकर हायकोर्टामध्ये जातोय. त्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं?
त्याचं मला काय वाटायचं, कारण हे आपला शत्रू मी ह्या सगळ्या बुद्धिवादी नसलेल्या मंडळीचं बुद्धिब्राह्मण्यवादाला अमान्य करणारे आणि खुनाचा वगैरे करणारे मंडळी, म्हणजे आपल्या विरोधात जो माणूस आहे त्याच्या विचाराचा आदर न करता किंवा चिकित्सा न करता त्याला मारूनच टाकलं, ही प्रवृत्ती फार भयानक आहे. आणि ती नथुराम गोडसेची प्रवृत्ती, गांधींना मारलं त्यांनी, तर ते इकडे यांना मारत ती पण तो ती धाराच आहे संघामध्ये किंवा याच्यामध्ये. त्यांना हिंसा वर्ज्य नाही, साध्य साधनांचं विवेक म्हणतात तो नाही. आणि ही मंडळी ही राष्ट्रीय चळवळीशी जोडली गेली आहे. काँग्रेसची, साताराला विशेषतः यशवंतराव चव्हाणांचं किंवा नाना पाटलांचं, अशी अनेक मंडळी, स्वतः आगरकर वगैरे मंडळी ही सगळी तिकडची आहेत सगळे. त्याचा प्रभाव होता बुद्धिप्रामाण्यवाद ज्याला म्हणून आपण.
नरेंद्र दाभोळकरांच्या हत्येनंतर त्यांनी जे विचार महाराष्ट्रामध्ये पेरले होते त्याचा आजच्या तरुण पिढीने कशा प्रकारे त्याचा आदर्श वगैरे घ्यायला पाहिजे की किंवा ते विचार आजच्या तरुण पिढीमध्ये आपल्याला दिसतात का?
मुद्दा असा आहे, तुम्ही बुद्धी तुम्हाला पण माहीत नाही. नरेंद्रांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती केली, त्या अगोदर ते काम काम करत समाजवादी युवक दल म्हणून त्यांनी काढलं होतं. म्हणजे पहिला संबंध त्यांचा लोकशाही समाजवाद आणि त्याच्यासाठी त्यांनी सातारमध्ये तरुणांची संघटना उभी केली होती. त्यामध्ये ही मंडळी पार्थ पोळके, असे लक्ष्मण माने, असे अनेक अनेक मंडळी, तरुण मंडळींची फळीची फळी होती आणि ते त्यात काम करत होते. आता ते समाजवादी होते हे पण सेवादारी संबंध न ठेवता ते स्वतंत्रपणे काम करत होते. त्यांची पत्नी स्वतः डॉक्टर असल्यामुळे ज्यावेळेला त्याचं कारण असं घडलं की महाराष्ट्रामध्ये 72 सुमारास एक पॅन्थरचा उदय झाला, दलित पॅन्थरचा उदय झाला आणि दलित पॅन्थरचा उदय झाला, लोकांना खूप धक्का जाणवला होता. त्याच वेळा लोकांनी इतिहासाची पानं चाळली आणि मग त्यांच्या लक्षात आलं की गोपाळ गणेश आगरकरांच्यासारखा माणूस, त्या सगळ्या लोकांनी ही बुद्धिप्रामाण्यवादी चळवळ किती पुढे नेलेली होती, आता मागोवा आणि त्या घे स्वतः आगरकर तिकडचे होते.
असं त्यातून ते निर्माण झालं. आणि म्हणून मग एक समाजी युवक दल काढलं त्यांनी. मग त्याचं पुढे बुद्धिप्रमाण्यवादी मंच एक शाखा निघाली आणि त्याचा परिणाम करून मग पुढे आम्ही विषमता निर्मूलन समितीचं शिबिर सुरू केलं. विषमता निर्मूलन समिती, आणि ते खूप गाजलं. हमाल पुण्याच्या हमाल भवनामध्ये महाराष्ट्रातले सगळे ज्या नरहर कुरुंदकर असतील, तर्कतीर्थ असतील, सगळे समाजवादी आले, ते एकत्र येऊन त्यांनी सुरुवात केली की महाराष्ट्रातल्या अंधश्रद्धांच्या विरोधात आपण भूमिका घेतली पाहिजे. त्यात नरेंद्र स्वतःचा पुढाकार होता आणि त्याला केवळ असं घोषणा न करता, घोषणा करता प्रत्यक्ष संघटनात्मक काम उभारून बौद्धिक घेऊन त्याचं निराकरण करणं हा त्याचा महत्त्वाचा. ठीक आहे.
धन्यवाद. आज आपण डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या जे जयंतीनिमित्त डॉक्टर बाबा आढाव यांचे विचार आपण जाणून घेतले आहेत.